काळी दौलतसह परिसरातील गावात ढगफुटी, नदी नाल्यांना पूर, वीज कोसळून 10 मेंढ्या ठार. महागाव तालुक्यातील काळी दौलतसह परिसरातील गावात रविवारी संततधार पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला. पहाटेपासून सुरू झालेल्या या संततधार ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला, तर अनेक शेतात पाणी शिरल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कौडगाव शिवारात वीज कोसळली, यात 10 मेंढ्या जागीच ठार झाले. काळी दौलत ते पुसद मार्गावरील पानवळ व हिवरीचे पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने या मार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती. तसेच साईजारा येथील गावालगत असलेले पुलाचे पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रविवारी पहाटपासून काळी दौलतसह परिसरातील कवडगाव, हिवरी, तुळशीनगर, साई, वागद, वनोली, मोहदी, पोखरी, कोंदरी, वाकान, पेडी, माळवागद, माळेगावसह अनेक गावात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस कोसळला. या पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला, तर अनेक शेतात पुराचे पाणी शिरल्याने शेतातील कापूस, तूर, सोयाबीन, ज्वारी यासह इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व शेतजमिनी खरडून गेल्या. तसेच कौडगाव शिवारात चारण्यासाठी आणलेले मेंढ्यावर अचानक वीज कोसळली, यात 10 मेंढ्या जागीच ठार झाले. यात मेंढपाळाचे अंदाजे 1 लाख रुपयाचे आर्थिक नुकसान झाले. तसेच हिवरी, कौडगाव, कोंदरी, माळेगाव येथे संततधार पावसामुळे अनेकांच्या घरात पुराचे पाणी शिरले. तसेच अनेक घरांची पडझड होऊन भिंती कोसळल्या. तसेच नाल्याकाठावरील अनेक शेतातील मोटर, पाईप, स्प्रिंकलर पुरात वाहून गेले व शेती खरडली. त्यामुळे शासनाने नुकसानग्रस्त घरांचे, वीज पडून नुकसान झालेले मेंढपाळाचे शेतीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे.